तू आपलं कॉपी कर. त्यांना आपले शॉट घ्यायचे आहे फक्त, अजून काही नाही करायचं. दाखवतील की पोलीस रिकामे बसले आहेत.
खूप तुम्हाला मी इथे
शांत. मॅडम खूप फ्रस्ट्रेट झाले, कारण माझ्यासमोर कोण येते बोलते मग त्यांना.
नेम प्लेटच घेते.
नाही नाही सर, नेम प्लेट पूर्ण येते सर तुम्ही. हां.
एकंदरीत काय माहिती आहे सर, आपल्या हद्दीमध्ये एक ऍक्सिडेंट घडलेला आहे, याची संपूर्ण माहिती काय?
आज दुपारी 12:30 ते 1 वाजायच्या सुमारास व्यंकटेश नगर KDK रोडवर एक अपघात झालेला आहे. त्या अपघातामध्ये स्कोडा कारचा समावेश आहे आणि ती कार एका गॅरेजसमोर उभी होती. तर त्या गॅरेजमध्ये काम करणारा एक अल्पवयीन मुलगा आहे आणि त्याने ती कार त्या कार मालकाकडून चावी घेऊन स्वतःकडे घेतली आणि बाजूला ती कार करण्याच्या उद्देशाने ती बाजूला न करता तो सरळ रोडवर घेऊन आलेला आहे आणि त्याने ॲक्सिलेटरऐवजी ब्रेकऐवजी ॲक्सिलेटर त्याच्याकडून दबलेला होता असं त्याचं म्हणणं आहे. आणि ती कार स्पीड पकडल्यामुळे रोडच्या बाजूला असलेले जे काय हातगाडे ठेले आहेत त्याला जाऊन त्यांनी ठोकर दिलेली आहे आणि त्या ठिकाणी हातगाडीवरील आणि काही कस्टमर जे साहित्य घेण्यासाठी आलेले आहेत ते इंज्युअर झालेले आहेत. यामध्ये टोटल 5 इंज्युअर आहेत. त्यापैकी सर्वांना तशा नॉर्मल इंजुरीज आहेत, परंतु अजून 2 लोक उपचार घेत आहेत. तर त्यामध्ये तो जो मुलगा आहे अल्पवयीन त्याला ताब्यात घेतलेला आहे, त्याला मेडिकलला पण पाठवलेलं आहे. त्याचे ब्लड सॅम्पल आम्ही कलेक्ट करत आहोत. त्याचप्रमाणे कारचा जो ओनर आहे आणि गॅरेजचा ओनर आहे त्यांना पण आम्ही चौकशी करत आहोत आणि पुढील गुन्हा दाखल करण्याची प्रोसिजर चालू आहे.